नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला खूप छान तयार होऊन सकाळी सकाळी निघालेली असते. ती आईला आवाज देते आणि म्हणते की इतक्यात संगीता धावत येते आणि संगीता म्हणते, अगं थांब थांब, तोंडामध्ये साखर तरी घे, सकाळपासून तू नाश्ता वगैरे काहीच केलं नाही, ॲटलिस्ट साखर तरी खाऊन जा. कला म्हणते, नाही अगं आई, अगोदर मला चांदेकरांचं जे काही उपकारांचं ओझं माझ्या डोक्यावरती आहे ते मला ऑलरेडी कमी करू दे. त्यांचं कर्जाची परतफेड करायला मी चालली आहे. कोणत्याही उपकाराचं ओझं आता माझ्या डोक्यावरती मला ठेवायचं नाही आहे, बास झालं, असं म्हणून कला जायला निघते. तेव्हा संगीता म्हणते की ही पोरगी ना खरंच हिला थांबवलं पण अशक्य आहे, शेवटी माझीच लेक आहे ती. संगीता आई अंबाबाईकडे प्रार्थना करते, आई अंबाबाई खरंच माझ्या कलाच्या बाबतीमध्ये असं वाईट काही होऊ देऊ नको, तिची रक्षा कर आणि तिला योग्य तो निर्णय घेण्याचं सामर्थ्य दे, असं अंबाबाईला प्रार्थना करते. इकडे आबा अद्वैतला विचारतात, काय रे अद्वैत, झोपला नाहीस का? अद्वैत म्हणतो, नाही आबा, झोपलो ना. मग डोळे अगदी चष्मा काढून तो पुसत असतो आणि त्याला समोर दिसतं की कला आलेली आहे. अद्वैतला वाटतं मला ऑलरेडी नेहमीच भास होतात, त्यामुळे तो जर शांत राहतो आणि त्यानंतर चष्मा घालून देखील तो पाहतो तर दारामध्ये कला उभी असते. त्याला वाटतं हे स्वप्न आहे का, परंतु स्वप्न नसतं. गॉगल काढून पुन्हा पुसून डोळ्यांवरती लावतो तेव्हा त्याला समजतं. आबा म्हणतात, अरे वा कला. तेव्हा त्याला डायरेक्टली समजतं की खरंच हे माझे भास नाही आहेत, तर ॲक्च्युली कला खरे आपल्या घरी आलेले आहे. कलाला पाहून आबा खूप आनंदी होतात आणि म्हणतात, कला तू आलीस अगं, ये ये, असं आबांनी जोरात ओरडल्यामुळे घरातील सगळेजण बाहेर येतात आणि कलाकडे बघत राहतात. आबांना खूप आनंद झालेला असतो, त्यांचा चेहरा खुललेला असतो. कला आबांकडे बघून हसते, परंतु सरोजला खूप राग येतो आणि रोहिणी या दोघींना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. त्यांना खूप राग आलेला असतो आणि कलाकडे अगदी वेगळ्या नजरेने ते पाहू लागतात. कला दरवाजात उभी राहते आणि चांदेकर अशी हाक मारते. तिने हाक मारल्यामुळे चांदेकर पुढे येतो आणि तिच्यासमोर येऊन उभा राहतो. त्यानंतर तो तिला म्हणतो, कला खरे तू इथे? त्यानंतर कला म्हणते, हो मी खरेच आहे, नीट बघ माझ्याकडे, यात खरं आणि खोटं काय आहे, मी खरंच इथे आले आहे. तेव्हा आबा म्हणतात की अगं तू आतमध्ये तरी ये ना. कला म्हणते की नाही आजोबा हो, मी आतमध्ये नाही येऊ शकत. तेव्हा सगळे कलाकडे पाहतात. सोहम आणि अनामिकासुद्धा बाहेर धावत आलेले असतात, कलाकडे पाहतात. कलाचा हा निर्णय ऐकून आबा म्हणतात की अगं काय तू आतमध्ये येणार नाहीस? त्यानंतर कला, तू इतकी चिडल्यासारखी का दिसत आहे, तुझा चेहरा चिडल्यासारखा दिसत आहे. आणि कला लगेच आपले बॅगमधून पैसे काढते आणि सर्वांच्या समोर अद्वैतचा हात तिच्या हातामध्ये घेते आणि जे काही पैशांचा बंडल असतो तो अद्वैतच्या हातामध्ये कॉन्फिडंटली ठेवते. तेव्हा कला सर्वांच्या समोर अद्वैतला म्हणते की तू आमचं घर विकत घेतलंस, राईट? त्याचा हा पहिला इन्स्टॉलमेंट आहे, पहिला हप्ता आहे. मी हप्त्या हप्त्याने तुझे सर्व पैसे तुला रिटर्न करणार आहेत.
थोडेसे पैसे हे जास्त आहेत पण घे, काही हरकत नाही. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते, ए मुली, काय गं, तुझं माझं अजून कमी झाला नाही आहे का? काय गं, काय सिद्ध करायचं आहे तुला या घरात? परत कशाला आलीस तू? घर सोडून गेली होतीस ना, मग परत या घरामध्ये वाटवाकडी करून यायची काय गरज होती? तेव्हा सरोज असं म्हटल्यानंतर रोहिणीचा चेहरा लगेच खुललेला असतो, तिला खूप बरं वाटतं. सरोज वाटेल ते आरोप कलावरती करायला सुरुवात करते. ती म्हणते, अगं या घरात तू येणार नव्हती ना, खरं तर खूप चांगले होते, सुखाने सुखाने तरी आम्हाला चांदेकरांना जगून दे ना, कशाला आलीस तू आता इथे? कला सरोजला न घाबरता अगदी कॉन्फिडेंटली उत्तर देते की हे बघा, सुखाने जगायला आणि जगून द्यायला मला तर खूप आवडते आणि कोणत्याही उपकाराचं ओझं माझ्या डोक्यावरती न बाळगता ते उपकारच फेडण्यासाठी मी या घरामध्ये आले आहे. हे बघा, काळजी करू नका, मी इथे पुन्हा नातं जोडायला नाही आले, तर पैसे देऊन उपकाराची परतफेड करायला आलेले आहे, तेव्हा तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आबांना खूप वाईट वाटतं. आबा म्हणतात, कला अगं काय बोलतेस तू, उपकाराची भाषा, अद्वैतने जे काही केलं तो एक जावयाचं कर्तव्य आहे ना, त्याची फॅमिली नाही का, जावई म्हणून तो एक मुलासारखाच आहे. कला म्हणते, अहो मला सुद्धा हेच वाटत होतं, परंतु जावई मुलासारखा असतो, परंतु मुलगा कधीच होऊ शकत नाही. हे पाहिल्यानंतर अद्वैतला खूप वाईट वाटतं आणि ती पुढे म्हणते की आणि मुलगी जरी सून जरी मुलीसारखी असली ना तरी मुलगी कधीच होऊ शकत नाही, असं ती सरोजकडे पाहत म्हणते. सून कितीही मुलीसारखी असली तरीसुद्धा ती मुलगी होऊ शकते का? तेव्हा कला लगेच तिथून जायला निघते आणि सर्वजण रोहिणी एकमेकींना खुणावत असतात की बाप रे, काय बोलली ही, कला रागातच जायला निघाली असते. तेव्हा तुळशी वृंदावनाजवळ ती जात असते आणि ओट्यावरून जात असताना सँडलमध्ये पाय अडकतो आणि ती पडणार असते. इतक्यात पाय घसरल्यामुळे खाली पडणार असते. अद्वैत धावत येतो आणि म्हणतो, खरे थांब थांब, असं बोलून तिला सावरतो. तिला सावरतो आणि हक्काने तिच्या दंडाला धरतो की जस्ट थांब, तू नको जाऊ, असे इंटेन्शन्स त्याच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतात. कला आणि अद्वैत दोघांना एकत्र पाहून सरोज आणि रोहिणी यांचा खूप जफ आठवतो. अद्वैतने तिचा हात धरलेला असतो, त्याकडे पाहत असते आणि ती परत स्वतःला बाजूला करते आणि जायला निघते. अद्वैत पुन्हा तिचा हात धरतो आणि तिला परत म्हणतो, थांब खरे. तेव्हा तो विचारतो की खरे अगं तू पैशांची परतफेड करते, ठीक आहे, पैशांवरून मला आठवण आली की मी तुला आत्तापर्यंत पैसे मागितले नव्हते. त्यानंतर ती म्हणते की तू जे देवळात बोलला ना त्याची परतफेड आहे आणि मी तुझे सर्व पैसे देणार आहे, तू घेणारच आहे म्हटल्यानंतर ठीक आहे म्हणतो. पण या पैसे परत द्यायला लागल्यानंतर त्याला असं आठवतं की अगं तू डिझायनिंगचं काम करत आहेस, तू ऑफिसमध्ये कधी येणार आहे?